मंगळवारी कोल्हापूर आणि जयसिंगपुरात होणार रेल रोखो आंदोलन. कोल्हापूर येथे शेतकरी संपाबाबत आता पुढली दिशा ठरली आहे. सोमवारी बारा जून रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात येणार आहे, तर मंगळवारी तेरा जून रोजी कोल्हापूर आणि जयसिंगपूर येथे रेल रोखो आंदोलन करण्यात येणार आहे. शेतकरी संपाबाबत नाशिकच्या राज्यस्तरीय बैठकीत ठरवल्याप्रमाणे कोल्हापूर जिल्ह्यात येत्या सोमवारी आणि मंगळवारी तीव्र आंदोलन करण्याचा निर्णय जिल्हा समन्वय समितीच्या बैठकीत घेण्यात आला आहे. या आंदोलनाची तीव्रता केंद्र सरकारला कळावी यासाठी तेरा जून रोजी रेल्वेच्या फिश प्लेट्स काढण्याची घोषणा भाकपचे जिल्हा सेक्रेटरी सतीशचंद्र कांबळे यांनी केली. या बैठकीला डाव्या आघाडीतील सर्व पक्ष संघटना तसेच शेकाप स्वाभिमानी शेतकरी संघटना, शेतकरी संघटना, आम आदमी पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते. सोमवारी बारा जून सकाळी अकरा वाजता जिल्हाधिकारी व तहसीलदार कार्यालयासमोर धरणे आंदोलन आणि मंगळवारी तेरा जून रोजी सकाळी अकरा वाजता कोल्हापूर रेल्वे स्टेशन व जयसिंगपूर रेल्वे स्टेशन रेल्वे रोखो आंदोलन करण्याचे ठरवण्यात आले आहे. यावेळी बाबासाहेब देवकर, कॉम्रेड गिरीश फोंडे, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष भगवान काटे, सुभाष जाधव यांची भाषणे झाली. या बैठकीला प्राचार्य डॉक्टर टी एस पाटील, भाई भारत पाटील, उदय पाळकर, संभाजी जगदाळे, आम आदमी पक्षाचे संदीप देसाई, सुनील कुमार सरनाईक, कॉम्रेड सुवर्णा तळेकर, बाबुराव कदम, उदय पाडळकर, नवनाथ मोरे, मधुकर हरेल, राजाराम धनवडे, महादेव आवटे, अनंत कुलकर्णी, वसंत पाटील, गौतम कांबळे, जी एल बर्गे, एम बी पडवळे आदी उपस्थित होते.